औक्षणाच्या घ्यायला कुठला जर प्रॉब्लेम वाटला तर तुमच्या अभ्यासानुसार प्रत्येक शेतकरी घेतोच. फक्त सगळ्यात महत्वाचा विषय आज असा आहे, प्रत्येक शेतकरी ज्याच्या त्याच्या अनुभवाने ज्ञानाने शेती करतोय. फक्त आता ह्यांचा पण मागाशी एक शब्द आला, तुमचे पाहुणे मेवणे का कोण काय म्हणले तुम्ही ते अकरा एकर मिरची, अकरा एकर मिरची दे
साडो साडो
हा हा हा
साडू तुमचे अकरा एकर मिरची तुम्ही आणि त्यांनी एका दिवशी लावली, बरोबर आहे ना?
हम्म. बरोबर.
तर त्यांचा तोडा पहिला अकरा एकर किती निघाला?
त्यांचा तोडा निघाला तो सव्वीस क्विंटल निघाला साहेब.
अकरा एकरामध्ये.
अकरा अकरा एकर मध्ये आपले अडीच एकर आहे.
आणि आपली मिरची किती एकर आहे?
अडीच एकर मधून आपलं तेरा क्विंटल आणि पहिला तोडा तेरा क्विंटल आणि पंच्याहत्तर किलो निघाला.
पहिला तोडा जे आपण
जवळजवळ चौदा
चौदा क्विंटल जवळपास.
पावणे चौदा चौदा क्विंटल
चौदा
हा, आपला तोडा पहिला किती निघाला आणि अकरा एकर त्यांचा तोडा किती निघाला?
चौदा क्विंटल त्याने त्यांचा निघाला सव्वीस क्विंटल.
आपण साळू साहेब जर एकरी प्रमाण काढायचं म्हणलं, आपलं किती एकर आहे हे?
ही अडीच एकर आहे.
अडीच एकर आहे. मग मला काय म्हणायचं बघा, तुम्हाला एक्स्ट्रा उत्पादन त्यांच्यापासून एकरी पकडलं तर किती निघालं? क्विंटलचे स्वरूपात साडेपाच क्विंटल म्हणताय तुम्ही एकरी, आणि त्यांचं सव्वा दोन, आपण दोन आणि पाचच पकडू थोडक्यात, यांना दोन आणि ह्यांना पाच, तीन क्विंटलनी सर पुढे,
हम्म.
हा.
बरोबर.
बरोबर. तीन क्विंटल, एका क्विंटलचे पैसे किती झाले? तीस रुपयाने
तीन हजार रुपयाचे क्विंटल.
क्विंटल
एका तोड्यात एका
एका हा
नऊ, आणि मग अडीच एकरात किती झाला ते?
क्विंटलला तीन हजार रुपये झाले.
नऊ दोन अठरा आणि तीन चार साडे बावीस हजार.
नऊ दोन्ही अठरा आणि पाच बावीस हा.
साडे बावीस हजार. मग मला काय, मी मुद्दाम गणित काय घालतोय, साडे बावीस हजाराच्या आसपास किंवा बावीस हजार पकडा. पहिल्या तोड्यात तुम्ही इतरांपासून पुढे बावीस हजारांनी, तर तुम्हाला वापरा बायोऑर्गॅनिकची टेक्नॉलॉजी जी वापरली तुम्ही, त्याचा आतापर्यंतचा एक अंदाजपत्र खर्च किती आला?
मला खर्च आलेला आहे, पहिली जिंकलेली होती चौदा हजार चारशे रुपयाची.